राजू लोंपाट खेळताना कसं खेळायचं, कसं कांड फोडायचं, कोणाला कसं अडवायचं, ते आमच्यात मेन दत्ता मोरे होता. संध्याकाळी 10 वाजता मळवाडीत जाऊन टोप्या अशा खाली करून झोपायची. अंकुश असू नाही तर हरिणाना असू नाही तर मिठू आबा काट तिचे कानात लागावायचं, नाहीतरी बाकी समधी शेरडं राखायची, मेंढरं राखायची, मसर राखायची होती समधी. कुठे तर मका एक, गहू एक, बाजऱ्या एक असलं करायची. बाहेरची बी काय पुरवायची, आम्ही बी काय तर करायचं. शहरातलं मापट्यातलं असलं विकायचं, काय 10 रुपये 20 रुपये जवळ ठेवायचो आणि तता मकाच्या भाकरीने पिटलं. पण जवळजवळ सोलापूर जिल्ह्यानं जेव्हा नंबर जेव्हा लागला, पहिल्यापासून जिल्हा जेव्हा पाडत नेलं आणि कडावर गाठलं, दिल्लीला होता विजयदादा, तुमच्या सोलापूर जिल्ह्यातला संघ फायनलला आला आणि 1 नंबरनं विजय झालेला आहे, तुम्ही या. आमचा जर काळ बघितला तर मला न मिठू आबाला आम्ही असं लोंपटाला जात होतो, आम्हाला हे घेत नव्हती पहिली. तर पुन्हा मिठू आबाला न मला, आम्हाला दोघाला दत्ता मोरेचा पाय धोंडवाडीत निघाला गुडघ्यातनं. गुडघ्यातनं निघाल्यानंतर मिठू आबाला मला भरती केलं. तेव्हापासून मिठू आबान मी लोंपटात उतरलो आणि दत्ताचा गुडघ्यातनं पाय निघाल्यानंतर पहिल्या दुसऱ्यात निघाला आणि मला खाल्ल्या फाटीला बोलवलं. हरिणाना म्हणलं ही तिसं कांड मारा लागतंय. मग मिठू आबाला बी घेतलं आणि मला बी घेतलं. मिठू आबाला वर घेतलं आणि मला खाल्ल्या फाटीला टाकलं. तर तिसं कांड मी मारल्यापासून आम्हाला कमीत कमी त्यातनं भरती आम्ही दोघं झालो. भरती झाल्यापासून कमीत कमी आम्ही 5 ते 6 वर्षे लोंपट असं खेळलो की पहिल्या नंबरशिवाय आम्ही येतच नव्हतो.
कोण कोण होतं संघात, कोण कोण होतं त्या काळात?
मिठू आबा, मी, अंकुश, सिद्धू लेंडवे, सुभाष घनवजीर, बाबा क्षीरसागर अशी होती. पुन्हा कमीत कमी पुन्हा जेव्हा तुम्ही पुण्याचं लोंपाट निघालं त्या टायमाला ही चोचुंब्याची जोड घेतली आदिनाथ नवनाथ, पुन्हा ह्यात भरती केली. मग 6 बैली तिथं 7 बैली, खेडेगावात 6 बैली तिथं 7 बैली होतं. पुन्हा ती जोड चुचुंब्याची घेतली आम्ही. तर राजू लोंपाट खेळताना कसं खेळायचं, कसं कांड फोडायचं, कोणाला कसं अडवायचं, ते आमच्यात मेन दत्ता मोरे होता बरं का. एवढा बी अंकुश मोठा किंवा आम्ही मोठं किंवा मिठू आबा मोठा, दत्ता नुसतं असं होतं. तरी बी जर चूक झाली काय काय खरं नाही. अंकुश असू नाही ते हरिणाना असू नाही तर मिठू आबा काट तिचे कानात लागावायचं. आणि दत्ता खेळ म्हणलं तरच खेळायचं. दत्तानं जर बाबाला सांगितलं बाबा तू खेळ, समध्याने गप बसायचं, समध्याने गप बसायचं. बाबानं ज्या हातनं काय होईना तर मग मिठू आबा किंवा दत्ता, दत्ता मोरे मुकदम आमच्यावरला. दत्तानं जर बाबाला खेळ म्हणलं तर बाबा तर येतच होता, त्याला गॅरंटी आहे. बाबा काय करत होता त्याला गॅरंटी आहे. बाबा मार्क वाढवायचे बाबाच्याच हातात होतं, कांड फोडायला बाबाच्याच हातात होतं. बाबा निक्का खेळायला एक नंबर, बाबाला भेट होती. बाबा आणि मिठू आबा जर खाली गेली तर थर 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 खाली करत होती, आलंच लहान मानायची.
का बरं द्यायची? का बरं द्यायची?
हां, तेवढा खेळच होता.
हां.
बाबाचा खेळ कुणालाच समजू शकत नव्हता. विचारा सरला तुम्ही, कुणालाच समजू शकत नव्हता.
कसं म्हणजे कसा खेळ म्हणजे काय, कशी खेळायची काय?
आणि बाबांना रट्टा दिला तर ती पाणीच मागत होतं. अंकुश तात्या आणि बाबा नुसतं मारायच्या कामावर. अंकुश तर काय नाही, त्यांना असं जर पाय आपटला हल्ला ठीक, नाही तर पुन्हा छाती गावसूनच ती मी येलं तर बी हरकत नाही मग, आणि त्याला जबाबदार नाही त्याला कोण.
असा कुठला सामना आठवतोय का तुम्हाला तुम्ही म्हणजे? हां.
होय, आम्ही पटवर्धनला गेलतो, ही भिकार अकोलं.
हं.
पटवर्धनला गेलतो, भिकार अकोलं, त्यांना बी ST मिळाला ना, आम्हाला बी एक ट्रक पकडली आम्ही, ते बी आमच्या संघ आणि आम्ही बी त्यांच्या संघ. पटवर्धनला दोन्ही संघ गेलं, एवढी भिकार अकोल्यानं आपदा उठवली. पुन्हा शेवट शेवट पहिल्या दुसऱ्यात भिकार अकोलन घरनिंगी लागली. कमीत कमी उन्हाचं 3 तास सामना होता, ती बी पडना ना आम्ही बी पडना. पुन्हा काय केलं, नंदू पाटील त्यातला पुढारी होता लोणपाटातला खाल्ल्या पाटीचा. मग नंदू पाटील काय म्हणला, आता म्हणला दत्ता आता ही कोण कोणाला पडे नाही, ती बक्षीस तर वाटून देता येत नाही, मग आता काय करायचं, एक एक डाव कांडीवर दिला. पहिला डाव घरनिंगीचा आला. मिठू आबाला, शिदुले डिव्याला, बाबाला आम्ही काय सांगितलं, एक तानाजी म्हणून त्यांच्यात बी एक खेळाडू होता, तानाजी म्हणून तुमच्या एवढाच बारका खेळाडू होता, ती कोणालाच ऐकत नव्हतं. असं होतं की सुराच्या मागणं जर पळालं तर ती काय धरायचं अवघड होतं. तर ह्या तिघाला सांगितलं, शिदूला, बाबाला आणि मिठूला, ह्या फक्त तानाजीला काय करायचं, जर सूर द्यायला उभा असायचं, सूर द्यायला सूर दिला, ह्याला जर बाबाच्यातनं होकला, मिठू आबाच्यातनं होकला, तर शिदूला म्हणलं शिदू पायमध्ये गेला तर चालेल, पण आउट फाटीच्या बाहेर ही पार पाडलं पाहिजे म्हणलं. ह्या दोघाच्या हातनं होकलं, शिदून टांगड्यात हात घालून आउट फाटीच्या बाहेर. आमची 6 मार्क, 3ला 3 वजा झाली, 3ला 3मध्ये घरनिंगी विजय झाली.
म्हणजे
तर पटवर्धनमध्ये असा सामना आम्ही केलता.
आणि मग प्रॅक्टिस रोज चालायची या गावामध्ये?
प्रॅक्टिस कमीत कमी 3 महिना आम्ही देवळाकडे जात होतो.
हां.
भाकर खाल्ली का आम्हाला तीच काम.
हं.
हा समजा बारकी पोरं असो, मोठी असो, जाणती असो, बघायला यायची, बल लावून एकदम प्रॅक्टिस मात्र जाम करतो. दत्ता मोर्याला एक कडक होतं, दत्ता मोर्याला समधी भेट होती. अंकुश एवढा मोठा पण जर चुकला तर काय खरं नाही.
आणि मग खाणं-पिणं कसं असायचं काय?
खाणंपिणं कसं समधी परिस्थिती मग समदेशीला बऱ्यापैकी होती, पण त्या टायमाला कसं होतं, शाळा कोण शिकलं, अंकुश तेवढा नोकरीला, नाहीतरी बाकी समधी शेरडं राखायची, मेंढरं राखायची, मसर राखायची होती समधी लायकीतली. चल म्हणलं का झालं संध्याकाळी हालताना तर का हालायचं राजो, संध्याकाळी 10 वाजता मळवाडीत जाऊन टोप्या अशा खाली करून झोपायची. का तर समधी गाळगाबाळीच. मग अंकुशच पैसवान तेवढा. मग आमच्या संग कोण मनमोरे, तुमचा सूर्यभान दादा, हे आम्हाला पैसे पुरवायला. इकडं ह्यानी तर काय करायचं, मका झालेली असो बाजरी झालेली असो एकायची ना आम्हाला न्यायची. पोटोवरच लोंपाट चालायची जास्त.
होय.
त्या ह्या टेबलावर असं बसलेली असं सरपंच उपसरपंच बसले त्याचा फोटो मांडायचे, एवढं एवढं फोटो. आणि मळवाडीत आपल्या घरणीचा संघ आला का इकडं गुलालन हलग्यान समजा धिंगाणा. तेव्हा पण लोंपाडा नाद लय होता गावाला.
फोटो कोणाचा असतो तिथं म्हणलेलं?
शिवाजी महाराज, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी ह्यांचं फोटो ह्यालाच लय नटायची. का तर बक्षीस आता बघितले तर 51,000 लाखाशिवाय बक्षीस नाही. आणि आता खेळाडू नाही तर वडून आणायची झाली ती, वडून आणले तर बी उपयोग नाही.
आणि मग जिंकल्यानंतर काय कसा आनंद साजरा कसा करायचा तुम्ही?
आनंद साजरा म्हणजे आम्हाला तर न्यायला मळवाडीत यायची.
हं.
पुन्हा इथं तुमचा दिलीप सरपंच होता त्या टायमाला आम्हाला बोलवायची, समजायला सत्कार करायची. आणि संघ तवापासनं, आणि लग्न कोणाचीच नव्हती, फक्त अंकुचं झालेलं. पोरं मग तर तैट होती, बोलाय का धोंडा जर हाणला तर फेकून माघारी यायसारखी पोरं होती. ही आपला बाबा बिबा बारी कोणी बी त्याला अडवाव, चॅलेंज देत होती, चॅलेंज बाबा देत होता. हा जातो म्हणून जाणार. ह्याच म्हैसगावकराला हिकंड जाऊन अडवलं त्याच्या चाळ्यात. गेल्या गेल्या म्हणली सिद्धराम, म्हणलं सिद्धराम आमच्या संग म्हैसगाव लावा. हरिणाना तसं करता येत नाही आम्हाला, तुमच्या नशिबानं जर लागला तर ठीक आहे. दुसऱ्याच फेरीत म्हैसगाव विरुद्ध घरणिंगी लागली, ताणून मारली. त्यांना पळायला सांगुल्याकडे जावं का मगुड्याकडे जावं काय कळना, <laughs> असं होती. परत पोरं चांगली होती, बोल म्हणतो.
मग तुम्ही कामधंदा काय करायचं हो तुम्ही काय?
काम काय येळाची करायचं आई वडील किंवा ती कान आम्हाला हे लोंपाट खेळतं म्हणून कोण पैसे बी देत नव्हती. कुठे तर मका एक गहू एक बाजऱ्या एक असलं करायची, बाहेरची बी काय पुरवायची, आम्ही बी काय तर करायचं. शहरातलं मापट्यातलं असलं विकायचं काय 10 रुपये 20 रुपये जवळ ठेवायचो आणि तता मकाच्या भाकरीने पिटलं. ह्याच्याशिवाय काय होतं आम्हाला. आणि चहा तेवढा प्यायचो, झालं.
तुम्ही शाळेला वगैरे काय?
आणि शाळा किती, शाळा मी 9वी पास फक्त झालो. बाकीचं काय अंकुश नोकरीला असल्यामुळे हे बाकीची काय होती समधी बिगर शाळेची होती. आम्हाला मस्त विजयदादांना सर्टिफिकेट द्यायचं, त्याचा आम्हाला उपयोग करता कुणालाच आला नाही, फक्त दत्ता मोऱ्यानं केला. आम्हाला मस्त विजयदादानं सही करून सर्टिफिकेट दिलं तुम्हाला नोकरीसाठी. आणि खेळ जरा कसा होता राजू, खोटं बोलायला खेळ जास्त होता. मरीमेच्या देवळात चल, मारुतीच्या चल, त्याच्यामुळं सरकारनं आम्हाला डिमांड दिली, नाही तर आम्हाला आज पगारी चालू झाली असत्या. गमत आहे का पुण्याच्या स्टेडियमला खेळायचं, ही असली इजारवाली.
पुरीचा खेळ एकीकडे आणि गड्याचा खेळ एकीकडं. आज मुलीशींचा खेळ बघितला किंवा मुलाशींचा खेळ बघितला तर हे आम्हाला नुसते भुराट समजत होती सर. अशा मांड्या गड्याशींच्या मुलीशींच्या जातो म्हणून जात होती. पण जवळजवळ सोलापूर जिल्ह्यात जेव्हा नंबर जेव्हा लागला, हा पहिल्यापासून जिल्हा जेव्हा पाडत नेलं आणि कडावर गाठलं. दिल्लीला होता विजयदादा, बोलवून घेतलं त्यांनी, तुमच्या सोलापूर जिल्ह्यातला संघ फायनलला आला आणि एक नंबरनं विजय झालेला आहे, तुम्ही या. फडा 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 की सर्टिफिकेट फाडली का, सह्या केल्या का, हात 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 देऊन सर्टिफिकेट दिली. त्याचा आम्हाला उपयोग करता आला नाही कोणालाच.
कधीची गोष्ट आहे?
ह्याला बरंच दिवस झालं राजूराव, ते आता काय तारीख आठवत नाही, पण बरंच दिवस झालं. 2 वर्ष जा आणतो म्हणून आणला बरं का, आम्ही आणतो म्हणून आणला. एकच संघ पाडायचा जिल्हा, खोलीवर यायचं, निवांत जेवायचं, कोण कुठं सिनेमाला जायचे, कोण कोणीकडे जायचे, कोण कुठल्या तर गल्लीतनं जायचे, कोण आम्ही दोघं काय जे आडगी बाडगी असेल तिथं थांबायचं.
जाय तुम्ही पिक्चर बघायला जायचे का?
का समधी जात होतो, मी मिठू आबा जात नव्हतो.
तुम्ही का जाय नाही?
आम्हाला काय त्यातलं काय कळतच नव्हतं त्या पिक्चरमधली, एवढी आम्ही नुसती आडगी पोरं होती.
हां.
फक्त हुशार म्हणलं दत्ता मोऱ्या जरा अंकुश होतं, नाहीतर बाकी ते सणबुंडच होती.
पिक्चर बघायला कुठं जायचं?
पुण्यात जायचे तर कुठं कुठं बी काय बी करायचे, कुठं तर खायची यायची जायचे.
अच्छा, तिकडे गेला तर काय?
आम्हाला काय तेवढं आणायचं, एवढं चिवडा आणायचं, एवढं पिठलं करायचं, भाकर करायची, खायची. नाही तर म्हणजे नाद समजा आम्हाला लोंपाटाचा होता, जास्त करून लोंपाटाचा नाद होता.
हां.
इथं कुठं तावशीला जरी तावशीला गेलो, तेव्हा नदी भरलेली, पुन्हा असं आलं, पुन्हा येताना नंबर घेऊन येताना काय काय पोरं नदीत उड्या मारल्या, काय पोरं वाहून गेली, काय काढली तकडं. आम्हाला पहिल्यापासून नाद म्हणजे ही समजा आम्ही लोंपाटाचा संवाद जास्त होता आणि लोंपाटाचा घरणी गेला नाद जास्त होता. दोस्त कंपनी म्हणजे ही मिठू आबा, दत्ता मोरे ही समधी आमच्या सहवासातली समधी.
नदीला पाणी असायचं?
नदी फुल भरलेली, सुकामोऱ्या वाहून गेलता.
हां.
तर हिथनं जाऊन आपलं गावच्या गाव पळत जाऊन सुकामोऱ्याला काढलं, नाहीतर सुकामोऱ्या वाहून गेलता.
कसं काय म्हणजे?
फुडी टाकली राजू, नदी फुल भरलेली.
हां.
आता योगा ही माणूस निघाला, बाबा निघाला आमचं, किडिंग बिडिंग पोरं निघाली, आणि ही निम्यात येऊन माघारी कोण नदी जाऊ देईल का?
हां.
ही निम्यात येऊन भिवून माघारी चालले, न्याला लोटत मोऱ्या मळ्यात काढला. पोराशींच्या अंगात धाडशीपणा जास्त होता, भांडणं करायची बी ताकद, मार खायची बी ताकद, समधीच ताकद होती.
नदीला मासे वगैरे असायचे का?
मग असं जास्त होतं तर पण पोरं आपली कधी भिल नाही ती.
हां. तुम्ही नाही नाही.
गिरवी म्हणून गाव आहे तुम्हाला सांगतो पुणे जिल्ह्यात, इंदापूर तालुका, गिरवी. हां, अकलूजला गेलो संध्याकाळी 10 वाजता, मग तथं गेलो, वाहन नाही काय नाही काय नाही, 6 जणच तेवढी आम्ही. आणि त्या कापडं सांभाळायला तेवढा राजाराम पाटील. झालं बा पुढं कसं जायचं, झालं पुढं जाऊ नका म्हणली एक अकलूजातली लोकं, तर पारधी ती मारतेली म्हणली.
आम्हाला काय मारलं तर मारू द्या, मला काय आमच्याकडे सोनं आहे का नाणं आहे का काय आहे आमच्याकडे काय नाही, एक एक भाकर आहे म्हणलं पिशवीत, काय घेऊन घेतलं तर घेतलं. पोरं आम्ही तसंच चालत गेलो. पुन्हा नदी आडवी आली, नदी फुल भरलेली, तकडं तर स्पीकर वाजतोय, त्याचं तोंड केलेलं तकडं वरडून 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 कटाळाला कोण यायलाच तयार नाही. स्पीकरचा आवाज लोंपाट चालू. आता काय करायचं पोराशींना म्हणलं, मग पोरं म्हणले समधीक म्हणजे नागवी झाली पोरं, कापडं इथं बांधली, टाकल्या होड्या, गेली पोहत गेली, कडला गेली, आपलं गेली, पुन्हा गेली लोंपाटापाशी, आवराव घरनिंगी आली, घरनिंगी आली, अरे तुम्हाला हाका मारून कटाळा आला म्हणलं, तसेच आम्ही धाडशीनं हुड्या टाकून तुमच्यापाशी आलो. तर गिरवीला गेल्या गेल्या नंबर तेवढं आम्हाला गाव लावलं. तुम्ही म्हणली आता तुम्हाला एक लहानसं गाव लावतो म्हणली, आणि भाकरी खावा झोपा, तुम्ही गारटलाय. तर कवटाळकराला ताणून मारून त्याचा आम्ही पहिला नंबर काढला. तर एवढंही पोराशीच्या अंगात धाडस होतं, आम्ही पाडतो म्हणून पाडत होतो. आणि असा खेळ, आणि आम्हाला जोड फक्त म्हैसगावकरच निघाला, आम्हाला कुठली जोडच नको होती. आणि बोल मस्त तर पाडत होती. गाजल्यावर सांग अनवलीला गादेगावला रेकॉर्डला नाव घरणिकेचं अजून तापर्यंत आलं नाही, त्या मनोहरच्या काळात आला नाही, पण आम्ही नाव त्याचं दिलं का तर अनुलकर 5 वर्षे गाजलं होतं, अनुलकरला ताणून मारलं. तर आमचा खेळाच्या बाबतीत आमच्या पोराशीच्या अंगात तेवढी ताकद होती.
अजून कुठे कुठे जायचे खेळायला?
खेळायला आम्ही पंढरपूर, माढा 2 वर्ष पुन्हा केली, कुठेही असू द्या, सांगोला असू द्या, कुठल्या बी अकलूजला असू द्या, कुठेही असू द्या. मग
कसं सामना कसे भरवायचे इथं? इथल्या गावात कसे सामने असायचे?
आपल्या गाव सामना म्हणजे कसं, आपण बी जिकडं नंबर आणलेला तसाच ग्रामपंचायत म्हणजे फोटो असो, पैसे असो, आमच्यावर कोण मनमोरे दादा हे जे असायचे ह्यांच्याजवळच आम्ही पैसे द्यायचो. आम्हाला काय करायचं आहे पैशानं, तीच पैसे घ्यायचं, तीच फोटो घ्यायचं आणि टेबलावर मांडायचं. आणि हीच पुढारी लोक त्या टायमाला दिलीप भुसे सरपंच होता, हीच भरवायची. पुन्हा आम्ही मेन हंपरकी तेवढे करायचो.